नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या मानवत येथे कापसाचे बा भावामध्ये थोडीशी मंदी आलेली आहे. अशातच आपण जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आजचे सुपर क्वालिटी कापूस आठ हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे दुसरी पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस आठ हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस आठ हजार एकशे साठ रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. आणि फरदड कापूस परभणी येथे सहा हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटलच्या दराने जात आहे. बघा तसेच पुढील पावती कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी फरदड कापूस सहा हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटलच्या दराने गेलेला आहे. तसेच सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे पस्तीस रुपये क्विंटल आणि फरदड सहा हजार पाचशे रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार.